तरी हाय कसा, पाहू त्याला कोठे कसा. हा देव तरी हाय कसा, पाहू त्याला कोठे कसा. बोल ना.
नाही, तू एकटीच बोल, एकटीच बोल.
आस्ती आस्ती बरं गायला.
ब्लाइंड आहे ती पूर्ण.
कोणीतरी सांगेल का देव हाय कसा? हा देव तरी हाय कसा, पाहू त्याला कोठे कसा. हा देव तरी हाय कसा, पाहू त्याला कोठे कसा. निल्या निल्या आभाळातून, सूर्यचंद्र ताऱ्यातून, लुकलुकणाऱ्या चांदण्यातून माझ्याकडे बघणारा देव हाय कसा. हा देव तरी हाय कसा, पाहू त्याला कोठे कसा. हा देव तरी हाय कसा, पाहू त्याला कोठे कसा. कुणीतरी सांगेल का देव हाय कसा? हा देव तरी हाय कसा, पाहू त्याला कोठे कसा. काळ्या काळ्या ढगातून लाल फुलं, काळ्या काळ्या ढगात निळ्या निळ्या आकाशात माझ्याशी ब माझ्याकडे बघणारा देव हाय कसा. हा देव तरी हाय कसा, पाहू त्याला कोठे कसा. हा देव तरी हाय कसा, पाहू त्याला कोठे कसा. कुणीतरी सांगेल का देव हाय कसा? हा देव तरी हाय कसा, पाहू त्याला कोठे कसा. हिरव्या हिरव्या पानातून, लाल पिवळ्या फुलातून, दरवळणाऱ्या गंधातून, आंबट गोड फल मला खाऊ देणारा देव हाय कसा. हा देव तरी हाय कसा, पाहू त्याला कोठे कसा. हा देव तरी हाय कसा, पाहू त्याला कोठे कसा. कुणीतरी सांगेल का देव हाय कसा? हा देव तरी हाय कसा, पाहू त्याला कोठे कसा. हा देव तरी हाय कसा, पाहू त्याला कोठे कसा. मोती मणी माऊतून, रागो मैना कोकिलेतून माझ्याकडे बघणारा देव हाय कसा. हा देव तरी हाय कसा, पाहू त्याला कोठे कसा. हा देव तरी हाय कसा, पाहू त्याला कोठे कसा. कुणीतरी सांगेल का देव हाय कसा? हा देव तरी हाय कसा, पाहू त्याला कोठे कसा. हा देव तरी हाय कसा, पाहू त्याला कोठे कसा. आईंच्या माये गुरुजींच्या आईंच्या मायेतून गुरुजींच्या प्रेमा माझ्या शेवटचं
असू दे, असू दे.
हाय.
हा, असं थांबा, एक मिनिट. थांबा, थांबा, आहे आहे आठवतं तिला. आईच्या मायेतून, गुरुजींच्या प्रेमात.
बाबांच्या प्रेमातून, आईंच्या मायेतून माझ्यासाठी शमणारा देव हाय कसा, हा देव तरी हाय कसा, पाहू त्याला कोठे कसा, हा देव तरी हाय कसा, पाहू त्याला कोठे कसा, कुणीतरी सांगेल का हा देव हाय कसा, हा देव तरी हाय कसा, पाहू त्याला कोठे कसा.
किती सुंदर.
खूप छान.
वा मंदाबाई.